नमस्कार. आजची कथा अपूर्ण लग्न. लेखिका आहेत Meenakshi Vaidya. अभिवाचन करतात आहेत उज्ज्वला सबनवीस. अपूर्ण लग्न भाग 14. आई, तू काळजी करू नकोस, मी लक्ष देईन हिच्याकडे. खूप आवडली मला ही वहिनी म्हणून मी बघेन हिच्याकडे. सासूबाई आपल्या पदराने डोळे पुसत खोलीबाहेर पडल्या. पाठोपाठ नणंदही खोलीबाहेर पडली. पलंगावर निरागसपणे ही झोपलेलीच राहिली. कुठे गेला असेल दिनकर? मला केव्हा तरी जाग आली. झोपेतून मी जागी झाले, पण आयुष्यात अंधार पसरल्यासारखा वाटला. मी आता काय करायचं? दिनकर नावाच्या माणसाची बायको म्हणून या घरात राहायचं की लग्नानंतर माहेरी परत आलेली मुलगी म्हणून माहेरी राहायचं? डोक्यात विचारांचे भुंगे फिरत होते. जरा घरातून निघूनच जायचं होतं तर या माणसाने माझ्याशी लग्नच का केलं? लग्नाआधीच पळून जायचं. माझी या घराशी, या घरातील माणसांशी नीट ओळख पण झालेली नाही आणि यांना माझे सख्खे नातेवाईक मानून अख्खं आयुष्य इथे कसं काढू? माझ्या रागाने तिळपापड झाला होता. मी आपल्याच विचारात असताना सासूबाई दरवाजा उघडून खोलीत आल्या. उठलीस? बरं वाटतंय का? चहा पाठवू? बरं कसं वाटणार? ज्याच्यासाठी या घरात आले तोच निघून गेला. जाताना माझी काय इच्छा आहे हेही विचारलं नाही. सासूबाई, हे घर सोडून का गेले? त्यांना मी आवडले नव्हते का? मी विचारलं. हे विचारताना माझा आवाज रडवेला आणि रागीट झाला होता. माझ्या पाठीवर हात ठेवून सासूबाई म्हणाल्या, तसं काही नाही, तू आवडली नाही म्हणून तो घर सोडून गेला नाही. सासूबाई हळूच म्हणाल्या. मग काय कारण होतं? मी चिडूनच विचारलं. त्याला संन्यासी व्हायचं होतं, त्याला लग्नाची इच्छा नव्हती. सासूबाई माझा राग बघून घाबरत बोलल्या. काय? संन्यास घ्यायचा होता? मग माझं आयुष्य का खराब केलं? माझ्या आवाजाने अजून वरची पट्टी गाठली. तशा सासूबाई खूपच घाबरल्या. घाईनं त्यांनी खोलीचं दार लावलं. आम्हाला वाटलं की तो लग्नानंतर सुधारेल, बायकोचा सहवास मिळाला की संन्यासी होण्याचं ते खूळ डोक्यातून काढेल. सासूबाई माझ्या नजरेला नजर न मिळवता बोलल्या, अच्छा, म्हणजे हा तुमचा प्रयोग होता तर, आणि मी त्याची बळी ठरले. लग्न झालं, सुधारला का तुमचा मुलगा? माझं आयुष्य किती विचित्र वळणावर आणून ठेवलंय तुम्ही, लक्षात येत आहे का तुमच्या? ना मी इथे राहू शकत ना माहेरी जाऊ शकत. आता मी पण संन्यास घ्यायचा का? माझं शरीर रागाने थरथरत होतं. सासूबाई मान खाली घालून उभ्या होत्या. मला आठवलं, हे लग्न ठरलं तेव्हा मी किती आकांड तांडव केलं होतं. मला पुढे शिकायचं होतं. काय झालं आता? ना संसार ना शिक्षण. मी धप्पकन पलंगावर बसले.
मला कळतात ग मुली तुझ्या भावना. सासूबाईंचा चेहरा 100 अपराध केल्यासारखा झाला होता. आता काय उपयोग माझ्या भावना कळून? माझं व्हायचं ते नुकसान झालंय. मी या घरात राहायचं की नाही आता हे मी ठरवणार. मी इथे राहावं अशी तुमची इच्छा असेल तर मला शिक्षण घेऊ द्या. मी ठाम स्वरात सासूबाईंकडे बघत म्हणाले. काय तू शिकणार? सासूबाईंनी आश्चर्यचकित होऊन विचारलं. हो, काय हरकत आहे? तुमच्या मुलीने शिकावं आणि सुनेने शिकू नये असा नियम आहे का तुमच्या घरात? चूक तुमची आहे. तुमचा मुलगा माझ्यामुळे घर सोडून गेला नाही. मी आयुष्यभर कोणावरही अवलंबून राहणार नाही. तुम्ही मला शिकवलंच पाहिजे. मला 12 तासात तुमचा निर्णय सांगा, त्यावर मी निर्णय घेईन. एवढं बोलून मी चक्क पलंगावर आडवी झाले. मला माहिती होतं की मी आत्ता कठोर नाही झाले तर आयुष्यभर चुलीसमोर बसावं लागेल. मी डोळे मिटले होते आणि डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होतं. गरम अश्रू थोपवण्याचा मी अजिबात प्रयत्न केला नाही. सासूबाईंना माझ्या स्पष्ट बोलण्याने चांगलाच धक्का बसला होता. त्या पदराने डोळे पुसत खोलीबाहेर गेल्या. सासूबाई खोलीबाहेर गेल्याचा आवाज आल्यावर मी डोळे उघडले. खरं म्हणजे आता माझे डोळे उघडले होते. आता या घरात राहायचं की निघून जायचं हा निर्णय मला घ्यायचा होता. मला कशीबशी शिक्षणासाठी परवानगी मिळाली. सासरे फार कर्मठ होते, पण त्यांनाही स्वतःची चूक मान्य होती. मी शिक्षण घेऊन चांगली नोकरी मिळवायची हे आता ठरवलं. माहेरी न जाता या घरात राहून यांचा मुलगा म्हणून भूमिका निभवायची हेही मी ठरवलं. मला 4च दिवसात सासू सासऱ्यांचा मऊ स्वभाव कळला होता. सासरे कर्मठ आणि शिस्तप्रिय असले तरी कोणाला दुखावणारे नव्हते. नणंद काय आज ना उद्या सासरी जाणार. एकुलता एक मुलगा ऐन तारुण्यात संन्यासी झाला. म्हातारपणी या आईवडिलांनी कोणाकडे बघावं? माझ्या या निर्णयाला माझे आईवडील नक्की पाठिंबा देतील हेही मला माहिती होतं. माझी कहाणी इथेच संपत नाही बरं का. आत्ता कुठे मी आयुष्याला नव्याने ओळखायला शिकणार आहे. खूप खाच कळगे असतील, ते पार करताना दमछाक होणार आहे. तरीही मला हिमतीने चालावे लागणार आहे आणि मी चालणार आहे. माझं लग्न झालं पण नवऱ्याशिवाय या घरची सून म्हणून या घरची जबाबदारी मला घ्यावी लागणार आहे. माझं लग्न अपूर्णच राहिलंय हो. धन्यवाद.